Majha Solapur news channel.
आगामी काळात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील वातावरण चांगलेच तापले आहे. नेते मंडळींनी मतदारसंघातून प्रचार सुरू केला आहे. त्यातच सोलापूर जिल्ह्यात प्रचारासाठी बाहेर पडलेल्या काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांची गाडी अडवून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर या घटनेचा सर्व स्तरांतून निषेध केला जात आहे. प्रणिती शिंदेंवर हल्ला करणाऱ्यांचं मी समर्थन करणार नाही, असे म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी हल्ल्याचा निषेध व्यक्त केलाय. त्यासोबतच फक्त मराठा आहे म्हणून जबाबदार धरणं चुकीचं आहे. याच्या पाठीमागे दुसरंही काही कारण असू शकतं. या संदर्भात मी अजून अनभिज्ञ आहे, मात्र या हल्ल्याचे समर्थन नाही, असे मत मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले. प्रणिती शिंदेंवर नेमका हल्ला का केला, कोणी केला या संदर्भात मी अनभिज्ञ, तरीही हल्ल्याचे समर्थन करणार नाही, असे स्पष्ट करीत माझ्यावर दहा पंधरा गुन्हे दाखल करून तडीपार करण्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा डाव असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला. बीड जिल्ह्यात माझ्याविरोधात दहा पंधरा गुन्हे दाखल करायचे आणि मला तडीपार करायचे असा डाव गृहमंत्र्यांनी आखला असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी बीडच्या चराटा येथे अखंड हरिनाम सप्ताहाप्रसंगी त्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.